राहाता शहरात गणेशोत्सवाच्या निमित्ताने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहराध्यक्ष विजय मोगले मित्रमंडळाने संभाजी चौक, माळी गल्ली येथे गणरायाची स्थापना करून पुराणी हवेलीचा भव्यदिव्य देखावा साकारला आहे. या देखाव्याला शहरातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. गणेशोत्सवात साकारलेला हा थरारक देखावा रोज रात्री आठ ते रात्री अकरा वाजेपर्यंत सर्वांसाठी खुला आणि मोफत आहे. सहा सप्टेंबरपर्यंत या पुराणी हवेलीचे शो चालणार असून लहान मुलं, महिला आणि सर्व नागरिकांसाठी हा देखावा थरारक अनुभव ठरत आहे. बालकलाकारांनी चेहऱ्यावर वेगवेगळ्या प्रकारचे मास्क आणि विशेष वेशभूषा धारण करून चित्रपटातील भूतांच्या दृश्यांप्रमाणे थरारक अनुभव देत पाहुण्यांचे मनोरंजन करतात. भूतांचे आवाज, प्रकाश योजना आणि विविध ॲक्टिव्हिटीमुळे हा देखावा अधिकच जिवंत वाटतो. हा जिवंत देखावा बघताना अनेकांचा काळजाचा ठोका देखील चुकतो. या उपक्रमात हर्षल मोगले, कृष्णा माळी, गौर निकम, मोहित दंडगव्हाळ, करण पवार, चिन्मय सोमवंशी, मनोज झुरंगे, रुद्र सोमवंशी, तन्मय सोमवंशी, अनंत मोगले, यश वाघ, पवन सोळंकी, यश मोरे, रोशन बोराडे आदी बालकलाकारांनी सहभाग घेतला.
आता येथील माळी आता मोगले सरांनी केलेला एक जिवंत देखावा अ, पुराणी हवेली हा एकदम उत्कृष्ट आणि सुंदर अशा प्रकारे मांडला, सादरीकरण केलेलं आहे त्याचं, त्याबद्दल आपण त्यांचं खूप खूप आभार मानतो.
नमस्कार, मी सागर शेख. आज राहाता शहरामध्ये माळी सर यांनी भुतांचा एक खेळ आयोजित केला आहे. त्याने लहान मुलं हे घाबरत नाही आणि लहान मुलांची भीती म्हणजे भीती संपून जाते त्यांची. अशा प्रकारे हा एक खेळ आयोजित केलेला आहे. खूप सुंदर आणि छान आणि आनंददायक आहे.
सगळे आरस बघितले, पण हा आरस काहीतरी वेगळाच होता. बघून खूप छान वाटलं आणि भीतीही खूप वाटली. असा देखावा कुठेच बघितला नाही, पहिल्यांदाच बघितला असा आरस. मज्जा आली खूप, भीती पण वाटली खूप.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांचे Ganesh Utsav मंडळ यांचे अध्यक्ष अर्जुन नाना मोगले यांनी अप्रतिम असा भूताचा देखावा केलेला आहे. रात्रीच खेळ चाले असे म्युझिक पण आणि एकदम अप्रतिम असा आहे ना एक देखावा गणेशोत्सवाच्या मंडळाचे जे केलेला आहे. बघून आहे ना एकदम अप्रतिम असं मन एकदम अं, चांगलं प्रसन्न झालेलं आहे. दोन्ही खूप आहे खूप असं मेहनतीने ना खूप चांगलं आहे ना प्रदर्शन दाखवलेलं आहे.
देखाव्याच्या यशासाठी मंडळाचे अध्यक्ष विजय मोगले, उपाध्यक्ष तेजस सोमवंशी तसेच रोशन बोराडे, नालबंद शेख, सुधाकर वाघमारे, विजय सोमवंशी, हर्षल मसने, पियुष वाघमारे, राजेंद्र सुंडाळे, रावसाहेब शेलार, प्रसाद देवरे, शशी वाघमारे, किरण सोमवंशी, राहुल सोमवंशी, विशाल बोराडे आदींनी परिश्रम घेतले आहेत.
गणेशोत्सवात साकारलेली पुराणी हवेली पाहण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी होत असून हा देखावा गणेशभक्त आणि बालगोपाळांसाठी खास आकर्षण ठरतोय. प्रतिनिधी धनंजय वाघचौरे, MY NEWS, राहाता.